किरकोळ बाजारात आता टोमॅटोच्या भावात घसरण झाली आहे. मनमाडसह नाशिक बाजार समितीत दर घसरल्याचं पाहायला मिळत आहे. टोमॅटोला प्रति किलो 4 ते 5 रुपये असा भाव मिळतोय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. किरकोळ बाजारात आता टोमॅटोच्या भावात घसरण झाल्याचं पाहायला मिळत आहे. मनमाडसह नाशिक बाजार समितीत जे दर आहे टोमॅटोचे ते आता घसरल्याचं पाहायला मिळत आहे. टोमॅटोला प्रति किलो 4 ते 5 रुपये भाव सध्या मिळाल्याचं समोर येत आहे. त्यामुळे सर्वसामान्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे, कारण टोमॅटोच्या भावात आता घसरण झालेली आहे. मनमाडसह नाशिक बाजार समितीत दर सुद्धा घसरल्याचं समोर येत आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रईस शेख, सध्या आपल्यासोबत आहेत. रईस, आपण पाहतोय की टोमॅटोच्या भावात आता घसरण झाल्याचं पाहायला मिळत आहे.
गौरी, आता कांद्यापाठोपाठ टोमॅटोच्या दरातही मोठ्या प्रमाणात घसरण झाली आहे. जेव्हा 3-4 महिन्यापूर्वी टोमॅटोला 100 ते 150 रुपये भाव मिळत होता आणि त्यानंतर शेतकऱ्यांना थोडे दोन पैसे मिळत होते, पण आता सध्या मार्केटमध्ये टोमॅटोची आवक वाढल्याने टोमॅटोला बाजार समितीमध्ये 4 ते 5 रुपये प्रति किलो भाव मिळत असल्याने शेतकरी अडचणीत सापडले आहे.
हो, बरोबर.
आधीच दुष्काळी परिस्थितीवर टोमॅटोचं पीक घेण्यात आलं होता. अनेक शेतकऱ्यांनी टँकरद्वारे पाणी टाकले होतं, पण सध्या टोमॅटोला कमी भाव मिळत असल्याने शेतकरी पुन्हा आवाजारी झाला आहे.
बरोबर.
गौरी.
नक्कीच रईस, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.